नमस्कार मंडळी, नम्रताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. सकाळचा नाश्ता म्हटलं की आपल्याला काहीतरी झटपट आणि पौष्टिक हवे असते, बरोबर ना? तर आज आपण बनवणार आहोत सगळ्यांचा लाडका असा झटपट आणि मऊसूत रव्याचा उपमा. हा उपमा कधीच चिकट होणार नाही याची मी तुम्हाला गॅरंटी देते. इथे परफेक्ट प्रमाणासहित मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये उपमा बनवून दाखवते आहे, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. उपमा बनवण्यासाठी प्रथम आपण रवा व्यवस्थित खमंग भाजून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर एक पॅन गरम करत ठेवला आहे. पॅन गरम झाल्यावर त्यात एक वाटी बारीक रवा घालूया. इथे बारीक रव्याचाच वापर करायचा आहे. तुम्ही जाडा रवा घेतला तर मग कडक होण्याची शक्यता असते. आता त्यात आपण एक चमचा तूप घालूया. जर तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही इथे तेलाचाही वापर करू शकता. आता गॅसची फ्लेम मंद करून रवा अगदी खमंग होईस्तोवर त्याचा रंग न बदलता खरपूस भाजून घेऊया. रवा अगदी बारीक गॅसवर करूनच पाच ते सात मिनिटे खमंग होईस्तोवर भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे रवा तुपात व्यवस्थित खरपूस भाजून घेतल्यामुळे जो आपण उपमा बनवणार आहोत तो चिकचिकीत किंवा गिलगिलीत होत नाही, अगदी सुटसुटीत आणि मऊसूत असा तयार होतो. आता रवा अगदी व्यवस्थित खमंग भाजून घेतल्यावर आपण लगेचच गॅस बंद करूया आणि रवा थंड करून घेऊया. तत्पूर्वी आपण इथे गॅसवर एक भांडे ठेवले आहे. आता त्यात आपण दोन वाट्या पाणी घालूया. ज्या वाटीने रवा घेतला आहे त्या वाटीनेच इथे पाणी घ्यायचे आहे आणि दोन वाट्या पाणी आपण व्यवस्थित गरम करून घेणार आहोत, त्यामुळे रवा अगदी व्यवस्थित फुलेल. आता पाणी गरम होईस्तोवर आपण दुसऱ्या गॅसवर एक कढई गरम करत ठेवली आहे. आता त्यात आपण दोन ते तीन चमचे तेल घालूया आणि त्याबरोबरच मी एक चमचा तूपही घेणार आहे. जर तूप मला आवडत नसेल तर फक्त तेल वापरले तरी चालेल. आता तेल गरम झाल्यावर त्यात मोहरी आणि जिरे घालूया. चिमूटभर हिंगही त्याबरोबर घालूया. फोडणी व्यवस्थित आणि तडतडू देऊया. फोडणी व्यवस्थित तडतडल्यावर त्यात एक चमचा उडीद डाळ आणि अर्धा चमचा चणा डाळ घालूया. व्यवस्थित चमच्याने हे सर्व जिन्नस एकजीव करून घेऊया. डाळ जी आपण फोडणीमध्ये घातली आहे ती अगदी गोल्डन कलर येईस्तोवर व्यवस्थित तेलात परतून घ्यायची आहे. त्याबरोबरच एक सुकी लाल मिरची आणि एक बारीक चिरलेला कांदा घालूया आणि अगदी ट्रान्सपरंट होईस्तोवर कांदा फोडणीत व्यवस्थित परतून घेऊया. हे करत असताना गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे आणि कांदा परतत राहायचा आहे. त्यानंतर त्यात दोन ते तीन बारीक चिरलेली कढीपत्त्याची पाने घालूया आणि पुन्हा ही फोडणी व्यवस्थित चमच्याने एकजीव करून घेऊया. साधारणतः दोन ते तीन मिनिटांनंतर आपण पाहू शकता कांदा ट्रान्सपरंट झाला आहे. आता त्यात आपण एक बारीक चिरलेली हिरवी मिरची घालूया. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. आता मिरची अगदी व्यवस्थित परतून घेतल्यावर त्यात आपण बारीक चिरलेले गाजर घालूया. इथे मी एक छोटे गाजर बारीक चिरून घेतले आहे. जर गाजर आवडत नसेल तर स्किप करू शकता. गाजर बारीक चिरलेले आहे त्यामुळे इथे फक्त एक ते दीड मिनिटे आपण गाजर व्यवस्थित परतून घेणार आहोत. आता गाजरही अगदी व्यवस्थित परतून घेतल्यावर लगेचच त्यामध्ये पाववाटी हिरवे मटार घालूया. इथे मी फ्रोझन मटारचा वापर करत आहे. आता मटारही साधारणतः एक मिनिटभर व्यवस्थित फोडणीमध्ये एकजीव करून घेऊया. सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घेतल्यावर त्यामध्ये चवीनुसार आता मीठ घालूया आणि पुन्हा हे जिन्नस अगदी व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आता सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव झाले आहेत. या स्टेजमध्ये आपण थोडीशी त्यामध्ये कोथिंबीर घालूया. राहिलेली कोथिंबीर आपण नंतर गार्निशिंगसाठी वापरणार आहोत. आता पुन्हा हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घेऊया. पाहू शकता सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित एकजीव झाले आहेत. आता ह्या स्टेजमध्ये जो आपण रवा भाजून घेतला होता तो लगेचच भाज्यांमध्ये घालूया आणि चमच्याने अगदी व्यवस्थित एकजीव करून घेऊया. भाज्या पूर्णपणे रव्यात एकजीव होईस्तोवर अशा प्रकारे गॅस मंद करून व्यवस्थित एकजीव करून घेऊया. पाहू शकता रवा भाज्यांमध्ये व्यवस्थित एकजीव झाला आहे. आता ह्या स्टेजमध्ये त्यात आपण जे पाणी गरम करत ठेवले होते दुसऱ्या गॅसवर ते लगेच अगदी हळूवारपणे त्यामध्ये घालूया आणि चमचा आणि रवा अगदी व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आपण पाहू शकता रव्याने पाणी व्यवस्थितपणे शोषून घेतले आहे. अशा प्रकारे रवा अगदी हळूवारपणे एकजीव करून घ्यायचा आहे. आता सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घेतल्यावर लगेचच त्यामध्ये एक चमचा लिंबाचा रस घालूया. लिंबाच्या रसामुळे जो आपण रवा घेतला आहे तो अगदी सुटसुटीत असा तयार होतो आणि एक चमचा त्याबरोबर साखर घालूया, त्यामुळे चवही बॅलन्स होते. आता सर्व जिन्नस पुन्हा अगदी हळूवारपणे एकजीव करून घेऊया. पाहू शकता रव्याने पाणी पूर्णपणे शोषून घेतले आहे. आता ह्या स्टेजमध्ये कढईवर झाकण ठेवून साधारणतः दोन ते तीन मिनिटे रव्याला वाफ येऊ देऊया, म्हणजे आपला उपमा खाण्यासाठी पूर्णपणे तयार होईल. साधारणतः दोन ते तीन मिनिटांनंतर कढईवरील झाकण काढून पाहूया. पाहू शकता उपमा पूर्णपणे तयार झाला आहे. आता चमच्याने तो एकसारखा करून घेऊया. पाहू शकता किती सुटसुटीत आणि दाणेदार असा उपमा तयार झाला आहे. आता लगेचच गरमागरम उपमा सर्व करूया. पाहू शकता किती परफेक्ट दाणेदार आणि अगदी मऊ लुसलुशीत असा उपमा तयार झाला आहे. लगेचच गॅस बंद करूया आणि उपमा गरमागरम सर्व करूया. उपमा सर्व करून घेतल्यावर वरून ताजी कोथिंबीर अशा प्रकारे भुरभुरूया आणि वरून बारीक शेव अशा प्रकारे बुडवूया. अशा प्रकारे तयार झाला गरमागरम असा मऊ लुसलुशीत दाणेदार असा उपमा. हा उपमा फक्त दहा मिनिटात तयार होतो. इथे दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही उपमा बनवला तर अगदी परफेक्ट मऊ लुसलुशीत आणि दाणेदार असा तयार होतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या गरमागरम अशा रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.